त्यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. Hyderabad Gazette हे मराठा समाजासाठी लागू केल्यानंतर आता banjara समाज देखील राज्यभरामध्ये रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय. Banjara समाजाकडून देखील सध्या विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहे आणि अशातच Hyderabad Gazetteमध्ये Banjara समाज हा ST मध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला होता. त्यामुळे आम्हाला देखील आता ST प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी Banjara समाजानं केली आहे. त्यासाठी Banjara समाजानं राज्यभर मोर्चे काढले, तर त्यावर मंत्री Pankaja Munde यांनी महत्त्वाची टिप्पणी केली. Banjara समाजाची मागणी न्याय्य आहे असं Pankaja Munde म्हणाल्या. तर दुसरीकडे आरक्षणाच्या बाबतीत adivasi विकास मंत्री ashok uike यांनीही वक्तव्य केलं. सरकार adivasi समाजाच्या पाठीशी आहे, त्यामुळे आरक्षणात घुसखोरी होणार नाही असं Uike म्हणाले. तेव्हा आता मराठा आरक्षणासाठी Hyderabad Gazette लागू झाल्यानंतर राज्यात Banjara समाजही आक्रमक झालेला आहे. विविध ठिकाणी सध्या हे मोर्चे काढण्यात येत आहेत आणि या सगळ्यावर आता ashok uike यासोबतच मंत्री Pankaja Munde यांनी महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी केलेली आहे.
Banjara समाजाच्या ST प्रवर्गात आरक्षणाबाबत.
त्यांच्या मागणीमध्ये न्याय आहे. ते त्यांना वाटतं की गॅझेट जर यांना लागू राहिलं एका समाजाला तर आम्हालाही लागू करावं, पण ह्याला संविधानाच्या चौकटीमध्ये बसेल तेच निर्णय फायनल होत असतात. आपल्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं स्ट्रॉंग संविधान या देशाला दिलंय की कोणी माणूस सामाजिक पद्धतीने मागासलेपणाचा शिकार होऊ नये असं ते बनवलेलं आहे. जे होईल ते आता संवैधानिक पद्धतीने होईल.
आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार adivasi समाजाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे adivasi समाजाच्या आरक्षणाच्या बाबत ते कधीही अन्याय करणार नाही, अन्याय होऊ देणार नाही.